नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. तर मित्रांनो, आज जर तुमची अशी इच्छा असेल की माझं कोकणामध्ये रत्नागिरी या शहरामध्ये प्रॉपर सिटीमध्ये एक छोटंसं का असेल एक घर असावं, स्वतःची प्रॉपर्टी असावी, तर आजचा हा एपिसोड जो आहे हा तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण बघणार आहोत रत्नागिरी सिटीमधील अभ्युदयनगर येथील एक सुंदर असा रो हाऊस. तर हा रो हाऊस आपल्याला एक चांगल्या बजेटमध्ये मिळणार आहे. यामध्ये आपण बघू शकतो वेगवेगळ्या ॲम्युनिटीज आपल्याला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे या मालकांनी सांगितल्याप्रमाणे या रो हाऊसेसमध्ये जेवढ्या काही वस्तू आहे, म्हणजे फर्निचर असेल किंवा इतर ज्या वस्तू आहेत त्या सर्व एकाच किमतीमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो रस्त्यालगतच असलेला हा रो हाऊस आहे आणि यामध्ये अंडरग्राऊंड पाण्याची टाकी आहे. त्याचप्रमाणे अजून एक पाण्याची टाकी आहे. अशा दोन पाण्याच्या टाक्या आहेत. त्याचप्रमाणे नगरपालिकेचं सेपरेट नळाचं कनेक्शन आहे. तर पाण्याची व्यवस्था असलेलं आणि रत्नागिरी शहराच्या मध्यवर्ती असलेली ही अशी एक सुंदर प्रॉपर्टी आहे. याचा हॉल बघू शकता, वेल डिझाईन आहे. मगाशीच सांगितल्याप्रमाणे सोफा असेल, डायनिंग टेबल असेल, इथे सर्व काही एकाच किमतीत आपल्याला या रो हाऊसच्या किमतीतच मिळणार आहे. तर या रो हाऊसचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे की याला प्रत्येक याचा कोपरन कोपरा हा प्रॉपर वापरला गेलेला आहे, याचा चांगला डिझाईन बनवून वापरला गेलेला आहे. तर याचा वापर आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी करू शकतो. जसं आपण बघू शकतो की जिना आहे, जिना वुडन जिना आहे. त्याचप्रमाणे जिन्याच्या बाजूला काच आहे, ग्लास आहे. त्याचप्रमाणे जिन्याच्या समोर बाजूला शेल्फ आहेत. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी, शोभिवंत गोष्टी ठेवू शकतो किंवा इथे दिसतात आपल्याला प्राइजेस वेगवेगळे ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे याचं जे किचन आहे हे नक्कीच एक सुंदर असं किचन आहे, जे मॉड्युलर किचन आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो प्रत्येक भागाचा वापर सुटसुटीत केलेला आहे. मॉड्युलर किचन त्याच्या बाजूलाच शेजारीच आपल्याला टॉयलेटची पण व्यवस्था आहे, बाथरूमची व्यवस्था आहे. आणि या किचनला लागूनच जसं म्हणालो की बाथरूम आहे, वॉशिंग मशीन आहे, कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन त्या बाथरूममध्येच आहे. त्याच्यानंतर आपण जसं हॉल